ए बाहेर पडा सगळ्यांनी.
ती बघ, अरे तयारीतच होती सगळी. मेहंदी झाली काढून, उठलीच नाही. गोवाचा प्रेमच नाही. <laughs> त्या दिवस तू शेणाची तयारी करू नये, फक्त काय काय मेकअप करून इलस की शोक दिसाक. चला तुमका इथे
या येत संदे.
शा या फोनाक पण ना तेवढ्याच चालिलो.
घे मग कोणाकडे तरी पाणी चल.
कायम ही पाटलीन लेटच असता बघूची तेव्हा काय तिचं रापणच होईत नाही. <laughs> मग काय अजून तुका वाटला उशिरा की का? तिका वाटला कणकवली गाडी नेणार. मग त्यामुळे कळालं
आज पाऊस येणार नाही गौरीच्या मुळारा.
हा नाही येणार.
आजपासून पाऊस जातो की का, तेव्हाच तू असताना जाणार तो.
पाऊस जाणार आज गौरी आणताना.
तुम्ही सगळ्यांनी मिळूनच
हो
येऊ देत ना.
जाऊया.
रागवा त्यांची गवर.
ही काय शिवांगी सदीने धांदलच असं दरवर्षी.
सांगायचं होता तुम्ही कोणतरी जवळच्यानी ना त्यांका.
मग अरे तयारी सगळी झाली आहे त्यांची.
गेल्या माझ्या सांगलेला
मग काय करतात आता लिस्टीप
मग काय येत नाही हा?
सगळ्या तयारी करून ठेवा मग.
लावतात काय? मग काय करतात आता लिस्टीप लावतात काय?
काय येत नाही हा? सर्वान बाय
आणि होय पण सारं ते वैशाली या करताना
सगळ्याकडे सारवतोय मी.
काय नाही,
हिला सगळ्यांच्या गौरी माका
माझी
तू माघारी नेलस आमची.
सांगायचे होते.
आवशी माघारी इल आणि तुका आशीर्वाद.
नैवेद्यान समर्पयामी. चला
एकानच सांगा, सगळ्यांनी ऐका, मी सांगतो इथं, नाही तर परत मी वेगवेगळ्या सांगायचं, कारण नवीनच यंदा सगळी.
हा रेडी.
रेडी रेडी पाणी घेता होतो ना.
पाणी घेऊची येत नाही घरात.
अगे थांब, तिचं होईतच नाही.
थांब, घेऊ नको आधी पाणी.
पूजा तरी करता आम्ही.
आधी ऐका, आज आधी घेऊ नको ना.
कसली तुमका धांदली भरत ते
ते ह्या करून ठेव ना टेप रेकॉर्ड.
आपल्या बरोबर येतो चार माझ्यांच्या डोक्याला लावू होया.
त्या शास्त्रात
वागडी आगा घे पाठी यावा.
दे. नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या गणपती विशेष भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर मंडळी आज गौरी आगमना आणि उद्या पूजन आणि परवा विसर्जन. तर आत्ता गौरी आणूक चालली आहेत सगळी, बायका जमतात आमच्या घरातली, पुणग्या पण येतात, तेजग्या वगैरे येतात सगळीजणं. तर यावर्षी पुणग्या गौरी आणूक बघा, मजा बघा तुम्ही, मजा गणपतीतली. तर चला जाऊया गौरी आणूक. अजून कोण इली नाहीत, अर्धी इली आहेत, अर्धी इली नाही. हां तेच घेत आहे बघा टायमिंग. नट्टापट्टा करून आलीस काय गो? खंय जातं तकडे काय जातं?
काय तेजू कसं वाटतंय मग? बरं वाटतंय? लाईटी लाव जरा. आमदारणीसारखी काय बसलंस येऊन? काहीतरी कामं कर आयुष्यात, कधीतरी काम कर काहीतरी. कधी करताना दिसतच नाहीस, कधी गमलस तर सांग.
आई यो बा आता सुरुवात करतात. मग मी काय बोललंय तर सांगू नको माका.
आई काय सांगतल, आई काय सांगतली? मेहंदी झाली काढून? उठलीच नाही, गोवाचा प्रेमच नाही. <laughs> शा असाच म्हणतात ना. मेहंदी उठली नाही की. म्हाताऱ्या काकाक देवचे होत.
मग गपचूप काढतं कोणी दाखीत नाही जा.
काय काय गोंडे तुमका हवे होते ना, तुम्ही पुन्हा सांगा नको काय ता.
पुन्हा एकदाच सांगतात माणसा.
मग घेऊन जाते बहत हवे हत मग उद्या कवेला आणलास ना मग ता सांगलाच नाही हा, तेव्हा तकडे डब्यात टाकून मग दिला.
का नको आधी आणले मुंबईतनं. त्याच्या आधी तुझ्या मागण्या होतं. कधी
तुका माहिती आहेत की काय काय तू बसलेला तकडे खोली येत.
ने
त्याच्या लागा नको, तू कशी किलो सांग.
वा वा वा, पूनमताई आली.
घरात आणतो यो आगाडी.
पूनमताई का
हा जा रवळेत घाल जा, रवळेत घाल जा.
नाही तू आणलं ना बाकीचं आवशीन सगळं आणलं ना.
आणलं आता डबल टिबल
आणि भात घे नाही तर तांदूळ एवढे रवळेचा
तुळशीकडे ना घेऊ पळू आपण थंय ठेवला ना तुळशीकडे सगळा.
तेच घे टाळ काय तो घी.
दे.
घे काय पिंट्या बा तुमच्याकडचा.
हा देतो घे काढ घे.
तर मंडळी पुणग्याची आरड इलेली आई बघा. <laughs> आरडच घालीत येतात आता येताना कधी पण इकडे भूतवडीत आमच्याकडे येताना आरड घालीत येतात, त्यामुळे आता इलेली आहेत ही बघा सगळी जण.
हा आणलं
या पावसानं कंटाळा येलो ना, वैताग गेलो पावसाचो या सगळ्या. काय सांगणार यंदा गणपती भर पावसाचा सर्व पटक
पाईप पटकन झालो ती लय नाही लागत.
शेण हा कटेडर बैलान शेण ठेवलं ना. होय ते तू शेणाची तयारी करू नये, फक्त काय काय मेकअप करून इलस की शोक दिसाक
घराक नाही ना
घरात जाय ना तो बोलता तेवढा तू बोल, तुका बोला होत नाही.
जा ना. ती बघ वाट, ती बघ वाट. चल दाखवतोय वाट, दाखवतोय तुका. बाळा उठलायस उठलायस, तोंड धुतलं नाही वाटता.
इडे बिडे आणलं ना, किती इडे आणलं?
काल एक बोलाक लागला की असा बोल
गणपती आमच्या हौसाचा माझ्याकडसून सेवा करून
अगो
मग वर्षांनी गावलंस.
पण इडे किती आणलं? दोन आणलं
नाही.
तो काय पानाने घी सुपारी थंय सुली सोलू तेच घे सगळं बघून ठेवूचा लागता.
ही बघ
माझ्यावर परत इलो.
पुढे पाटी तकडे कधी ववसाचा असात तुमच्याकडे ववसो बिवसो असलो तर
तसा तुळशीकडे जा गो, तुळशीकडे जा, तुळशीकडे जा, तुळशीकडे सारव.
याक माणूस करणार 17 जणांवर आर आडणार.
चला.
यो पाठ्य पाठ्य यो पाठ्य.
ए झाला मग या.
ही बघा सगळी गौरी गौरी आणूची तयारी चालली आहे.
हा.
ही बघा गुळ, विडो, रोवळी, अगरबत्ती,
त्याच्यात तू पाणी थंय पाणी वतली ती.
तांबियो भरून घे.
तांबे फक्त भरून घ्यायचं.
तुका दर मागचो व्हिडिओ चालू करू काय सांगा, तुमका कळत नसत तर त्याच्यात सगळा मग तुमच्या दरवर्षी लक्षात नाही रवत काय.
तू गोरीवर
चला तुमका नाही ते
बैठ ना बघ आधी.
या येत संदे.
कलर झालो व्हाईट टाकलं.
शा या फोनाक पण ना तेवढ्याच चालेलो.
चल घे मग कोणाकडे तरी पाणी चल.
वाळात बोर्ड लावलेला बघा वरती. हा देवीच्या मंदिरच्या पुढे यावा, पुढे यावा एक. हा लेफ्ट मारा. हा बोर्ड लावलेला बघा, गणपती बाप्पा मोरया.
पुढे लावल्या नाही फुलाच्या पुढे लावलं.
हा तिथेच रिक्षा थांबवा. हा तिकडून वर या.
शेण गो तेजू शेण घे तू.
शेण आता तेजू.
हो म्हणजे फुलांची काढून टाक.
हा गो पुणग्या ते का शेण विचार खय आता सांग.
ते बाहेर आहे बाहेर.
गोटेत
हे घे शिरू.
हो गोट्यात.
गोटेत
ए पाणी खाई घे ह्यांच्याकडून.
हा झालं कोणाकडनं
ह्या बशेन ता बशेन.
आता आता तर ठेवू.
घाल.
हा भूत डोळ्यात घालून चल.
हिका माहितगार माटी रावता, हिका अर्धवट माहिती आहे सगळी
डोळ्यात घालून चल.
नको हातातच ओली माती आहे.
लवग्याच्या अशी.
येताना येताना
चला ही बघा आमची चल्ली मंडळी सगळी गौरी आणूक चल गो. आता आता भाजूचो नाही हा.
गो शेणगी.
हा वाजीत चला तुम्ही.
जेवलं बाहेर पडा.
नाही ना वाजीत चल तू.
येताना आणू भाजी.
तू पाठी बघू येताना
येताना आणू काय आता नको वाजू बाबा.
पुणगे सांग येताना पाठीव नाही बघूचा आणि बोलाचा नाही. येताना जॉग बीक मारलंय तर हशी बिशी. हा हा न बोलता जाऊचा.
ए बाहेर पडा सगळ्यांनी.
ती बघ अरे तयारीतच होती सगळी. काय मी पाटलीन लेटच असता बघूची तेव्हा काय तिचं रापणच होईत नाही.
फोन कर त्यांका.
अरे तरी परबीन म्हटलं आवाज नाही का इलो तिचो.
सांगा झालेला.
मग काय अजून तुका वाटला उशिरा की का तिका वाटला कणकवली गाडी येणार.
नाही, मी त्यांका हाक मारून सांगतोय.
ती रवली ती बघ, ती बघ येऊ रवली आहेत गो पुणगे अर्धवट टाकून जाची त्यांका.
पावशिलो मग होय की ना.
तर मंडळी अशा प्रकारे ही बघा सगळी मंडळी आमची गौरी आणूक चालल्यात बावडेवर. आणि पुणग्या आज आम्ही गौरी आणूक.
मी आणि पूनमच येते बोलतच नाही
थांब गो येऊन दे तरी. ड्रायव्हर बरोबर नाही म्हणजे ऐक
माझ्या चढवाक बरा नाही.
साक्षी दिसत नाही, साक्षी कामा का साक्षी काय पडलीच नाही.
काय
मोठ्यानं वाजव, त्याच्याकडचं मस्त होता वाजव. लाजता या कुकर तरी मार मार.
सांग मूर्त चुकतलो.
काय दिसत तर नाही बाहेर पडली.
तवशीन पण नाही. ह्यो बाबू आहे काय तुला नाही काय.
पाठसून पुढे डायलॉग पाठी मारलास ना, त्यामुळे कळालं.
आज पाऊस येणार नाही गौरीच्या मुळारा.
हा नाही.
आजपासून पाऊस जातो की काय?
पाऊस जाणार आज गौरी असताना.
तेव्हाच तू असताना जाणार तो.
मीनांचं कढीपत्तो बघ किती आहे.
आमच्याकडे कोणतरी इली आहे.
का खया मीनांचं तो कढीपत्तोच ना.
हो.
काय आता
तो पारे जाता तो.
हो ना.
जास्वंद तो कडीलिंब.
हा.
अरे सॉरी सॉरी, अगरबत्ती अगरबत्ती माचीस होया.
मी पेटूनच घेतलं.
आमच्याकडे होते, मी जादा आणलेले 5, त्याच्यात एक दिला असते.
हाक तरी मार त्यांका.
केस उगवत गौरीचे.
केतू केस उगूक गेला गौरीच्या.
गौरीचे केस उगवत.
किती वेळ नंदा त्यांका.
काय वाजवलं ना
घे मूर्त चुकतलो भटजी काका जातले वाट बघून.
अगो सांगायचा की नाही तुम्ही?
अरे
हो नाही हे.
बसले जरा 5 मिनिटं थांब म्हणा भटजी काकांका.
सगळ्यांनी शर्मिलांनीच जाऊया.
हो, रागवत त्यांची गवर.
ही काय शिवांगी सदीने धांदल असा दरवर्षी.
सांगायचं होता तुम्ही कोणतरी जवळच्यानी ना त्यांका.
मग अरे तयारी सगळी झाली आहे त्यांची.
ये बाई माझ्या आईने सांगलेला
मग काय करतात आता लिस्टीप
मग काय येत नाही हा?
सगळ्या तयारी करून ठेवा मग
लावतात काय? मग काय करतात आता लिस्टीप लावतात काय?
काय येत नाही हा?
ती आवाज इलो टाळांचो काय येवा बाहेर पडन म्हणून.
गो बाय ड्रेस घालूनच चल.
आमच्या गौरीक धांदल हवय ना गो.
हो
मग तास बरोबर हा.
मग बरोबर धाचच मूर्त असता घरा माणसाचं.
मग
नंतर नाही 12 वाजता.
नाही तर घुलता
पूनमला जाऊन काढून घेऊन जा मूर्त.
जाताना नाही तर ते रस्त्यान बरा पडत.
घे पायाखाली बघून यावा घे बाय.
भातात पडत बघा.
ही पाईपलाईन खंय गेली खकडच्या खकड्या. चला चला.
अंधारा आता उजेडा.
नाही आता पुढे होतो.
कळाक नको मुंबईल्यांका. चल फुलावरू
इथून पडायच्या आधी.
तू सोय नाही
हो फुल जायत राहतो. पोरा पडशी तू इथं इथं असती बरोबर.
पाहिजे.
मग आमचो जागो बदललो, आमचो तकडी असा.
आम्ही बाई आमच्याच जाग्यावर इलो.
मी आमच्याच जाग्यावर इलोय.
आमची पण तुळस आहे बघ.
चल मी माझ्या जागेवर जाते मग.
सर्वान बाय
आणि होय पण सारं ते वैशाली या करता.
सगळ्याकडे सारवतोय मी.
काय नाही.
हिला सगळ्यांच्या गौरी माका
तू माघारी नेलंस आमची.
माघारी नेलं आणि तुका आशीर्वाद चांगलं
कुलवीत नाही या.
होय ना, तुमकाच तुम्ही गौरी आणलास, माकाच सांगायचे होते, मी आणले असते तुमचे सगळ्यांचे.
2 दिवस बँड बाजे घेऊन येतात.
पिठाव घालतोय, थांबा आता.
हा, चल घाल तू.
त्यांका
तुका सगळं काम दाखवलेला.
हात असो धर ना, काय तो असो ह्याच्यावर को धरतोय.
काढतो.
आता परबिनीची साडी दगवता या.
दोन विडे ठेवचे, एक पुजायचो आणि एक बावडेत टाकायचो, एक घेऊन जायचो वांगडा.
नैवेद्यान समर्पयामी, चला.
आता मुळाभर.
एकानच सांगा, सगळ्यांनी ऐका, मी सांगतो इथं, नाही तर परत वेगवेगळं सांगायचं, कारण नवीनच यंदा सगळी.
ए परबीन सांगता, ऐका ना.
ते तांब्यातच घे ना, मध्ये वटून थंय घ्या करू गावात.
हा, त्याच्यातच ती मुळा घे.
ही तांबी आहे.
मुळा घे आणि हळद टाक जरा.
पाणी येत आहे तांब्यात होत तू मारून घेऊ.
ह्याच्यात थोडं आणखी काय सांगत असं.
हा, आणखी काय?
ठेव, ठेव.
एक बावडेत टाकायचं.
घाल आता ते मुळा.
ठेव ते, ठेव ते, ठेव. पाणी, हा पाणी ठेव.
बरं.
प्रत्येक जण वेगवेगळा सांगता तेच घे. मग परबीन सांगणार होती, ती गप्पच झाली.
एकदा एका सांगला काय ऐका घेऊ आहे सगळ्यांनी.
सांग त्यांका, ऐकल्यानीत ना.
धोंडे घे, धोंडे सात मी ओढायचे.
घेतलं, हा सात दोंडे तांबे आहेत का? बारीक घेतलंस तरी चालेल.
त्याच्यावर तोंडात पाणी.
तुझ्या
त्याचे ना काय?
पाणी आल्यावर पूजा तरी करता आम्ही.
ऐका, आज आधी घेऊन कोणा तोंड दुखता, पाणी घेऊन जा.
थांब.
मुळाभर बुतूर.
कसली तुमका धांदली भरत ते म्हणून ना येणार बाहेर पडा खाया गौरींका घेऊन. पण काय एवढे तुमका धांदल असं म्हणतोय मी. जरा 5 मिनिटं तुमका थांबता येत ना.
दर वर्षानंतर असा असता.
हो, येताना पण ही तुमका शास्त्र माहित नाही कुठं असती.
शास्त्र.
प्रत्येक वर्षाक बदलतात ना, नवीन नवीन येत.
नाही का, पण माहिती नाही तर गप तरी रवाय का धांदली कसली?
तू असा ह्या करून ठेव ना टेप रेकॉर्ड.
आपल्या बरोबर येतो चार माझ्यांच्या डोक्याला लावू होया. वागडी आगा घे पाठी यावा.
एवढा भाषण कसला ता दिलंस?
खरी माहिती नंदा काकी का तिका मला पाठी ठेवतात.
काय नाही माहिती असून उपयोग काय या? सांगत पण नाही. सांगत नाही म्हणजे थांबा तुमची आमचं होय पण तुम्ही गुटाळा काय झाला इडिओ सोडला.
आणि
हो, पाहुणे आमका जावची होत आमची.
नाही, माझी गौरा खाली.
वे तुमका सगळ्यांका एकच हळद पिंजर लावणार आता मान्य करून घ्यावा, नाही तर रागावचे.
तांबाखू आधी हिचा होत नाही. चौथळात पुन्हा परत आधीच एक तर रागावली आहे.
अगो येऊ तांदूळ लाव आमका.
छे.
लावा. लावलं तर सगळं मान करायचं,
पुन्हा आमच्या
नाही मान करायचं नाही.
मान.
हो तेच घ्या.
घेतलं
पुढे सगळी
निरंजन घेतलं.
हा
जावा सगळ्यांनी आधी पहिली पुढे.
रेडी
पाणी घेऊन
अगे थांब, तिचं होईतच नाही.
घेऊ नको आधी पाणी, याचा पुरा होऊ नये.
हे सांगा नवीन अंका काय नाही तर ती मधीच बोलत.
ओय मॅडम,
अजून माझा लई काम आहे.
घराकडे जायचा का?
सोडूचो हा.
किती राबता
थांब आधी. हे ही आधी एकदा लावून दे. हा, नंतर घे आणि आधी ह्याचा होऊ नये आधी पहिला.
किती घेऊचा घेता?
गो एक घोट जरा घे तोंडात.
काय तुझं इडो
दीडशे पेक्षा पुणगे
पाणी आणि माझं तोंड.
परत
एक सोडलं.
आणि मधीच जोक बीक मारीत ती.
हो, कोणी ना गौरीवाल्याने अजिबात बोला नको कोणी.
काय मारतली आता तोंडात घेतले.
हा
ना समजणाऱ्याने दरवर्षी येत राहावं अशी.
हा वर्षानु.
हा वर्षानुवर्षी.
आता 2 वर्षांनी परत त्यांका सगळ्या
गुळ घ्यावा.
म्हणून मी रेकॉर्डिंग ह्या बघ व्हिडिओ उगीत नाही करून ठेवीत.
व्हिडिओ बघा.
मग त्यासाठी ह्या करूचा लागता एवढा.
अगरबत्ती कोणी घेतले?
गो गुळ खावा गो.
एकटे करा मनीषा, गुळ एकटे
गुळ एकटे करा सगळं आणि पोरग्यांका वाटा.
परसादी वाटा.
पहिलं ती लवक्याच्या औषध देवा.
माका कशा आधी
नंदा की खाऊन द्या आधी, शांत होऊन दे तिका.
एखादी दे,
तिका देवा नंदा
सगळ्यांका वाटा.
घेतलाच घ्या पोटात पाणी.
परसादी घे वाद्य घे बाई, जायचंच नाही. ए बाबू सांगणंच पण जायचंच नाही ती.
ती बघ आधी आज तयारीतच आहे. तर मंडळी अशा प्रकारे हयसूरला पूजन वगैरे झालेला आणि बघ आता गौरी घेऊन चाललेत वाजत गाजत, टाळ घेतल्याने आहेत आणि आता ढोल ताशा वाजतीलच थोडा वेळा. तरी बघा सगळी चालली आहेत गौरी. पाटच्यानी बोललास तर चालता.
पाणी घेतलं, पाणी आणलं ना, लाव आणि ते करा.
एका हातात भांडा घ्या, इकड ना, हैसून ना,
पाय
हैसून हैसून हैसून.
हैतून घ्या.
हां
पावडर लावूया, त्या पावडर लावूया वर चढाने.
उमऱ्यावर.
हा वाच वाच घे, हात नुसतो बुडव घे पावड्यावर तकडे. दोन पावडं घे, एक लाईत जा. जा आता जा, त्याचा समोर लाईत जा. ये
तिरपी ना तशी.
दोन तीन लाव. बस बस, दोन पावडं. हा
ते तांदूळ ठेवलं ना खाली?
तांदूळ नाही वाहत बुडी.
तांदूळ ठेवू काय?
ठेवूचे लागतात.
तांदूळ घे जा, ठेवू जा त्याच्यात. थांब थांब, बघ बाय, माका माहिती करून देऊची लागते एवढी सगळी.
मग कशी सांगलेली
माझी सगळी पाठ झाली आहे. सरळ ठेवती
नेसवताना पाठी जरा तांदूळ घेऊ असं नाही.
जा आता टाकून ये.
येतो. वरून येतो पाणी घे.
पूनमताई, पुष्पाताई कुठे ते?
ती जेवण करते.
आता झाला, आता बोललोस तरी चालतं.
तर आपले सबस्क्रायबर आले हे बघा मुंबईवरून.
कशा आहात? तब्येत बरी?
हा, बरी.
आणि हाय, मीच फोन केला.
हा.
शरयू पाटील.
हा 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 तुम्ही इला तो दाबोळ्यात गेला गो तेच घे.
आणि विनय.
तर मंडळी, अशा प्रकारे गौरी आगमन झालेला आणि सगळ्यांची गडबड गोंधळ बघितला असाल, पूजा वगैरे करतानाची मस्त मजा करत असाल तुम्ही, एन्जॉय करा. आणि आम्ही आता थांबतो इथेच, ह्यो गौरी आगमनाचा व्हिडिओ इथेच थांबूया. उद्या गौरी पूजन असे व्हिडिओ येते. मध्येच असे मॉप जण तसे ढेकर देणारे मध्ये. तर चला मंडळी, इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि बघितलं तोंडात हळदीचं पाणी घेऊन न बोलता आणूची असता गवर. तर ह्या सगळा चाललेला असता गडबड गोंधळ बघितला असेल या सगळ्यांचो. करंजे करू की चला येवा येवा. <laughs>